आम्ही आज सकाळी पोहोचलोत नेपाळमध्ये. नेपाळमध्येच म्हणजे लुंबिनी या ठिकाणी आलोत. इथं आलोत, आतमध्ये एंट्री केली. हे जलती मशाला आहे. त्याच्यानंतर आम्ही इकडं आतमध्ये चाललो होतो, कारण इथं जे आहे ते आहे गौतम बुद्धाचं जन्मस्थान, म्हणजे याला म्हणतात लुंबिनी. या ठिकाणी आलो. तिथं काउंटरमध्ये तिकीट फाडलं. पर व्यक्ती 20 रुपये आहे आणि बाहेरच्या देशातील लोक असेल तर त्यांना जास्त प्राईज आहे. हे समोर जे बघताय ते आहे गौतम बुद्धाचं जन्मस्थान. म्हणजे इथं गौतम बुद्धाचा जन्म झालेला आहे का ते झाडाखाली जन्म झालेला, ते झाड आतमध्ये आहे. ही अशी पूर्ण लाईन लागली होती बघण्यासाठी. खूप गर्दी असती आणि आज नेमके स्कूलच्या ट्रिप आलत्या, त्याच्यामुळे पण खूप जास्त गर्दी झाली होती. आम्ही पण लाईनमध्ये लागलोत. लाईनमध्ये लागून मग दर्शन घेतलं. आतमध्ये खूप सायलंट आहे. मोबाईल वगैरे पण अलाउड आहे, पण फोटो काढायला अलाउड नाही. तरी पण मी व्हिडिओ काढला. हे जे समोर बघता हे झाड आहे, ह्या झाडाखालीच गौतम बुद्धांचा जन्म झाला होता. त्याच्यानंतर इथं सगळ्यांनी दर्शन घेतले. तुम्ही लाईन बघू शकता किती लाईन लागली होती. आम्ही सगळे लाईनमध्येच थांबलो, पण तरी पण लवकरच दर्शन झालं, जास्त वेळ लागलेला नाही आहे. 15 ते 20 मिनटात दर्शन झालं. आम्ही दर्शन वगैरे केलं. हे सगळं बघू शकता, हे स्ट्रक्चर आहे सगळं इथालचं. अजून काम चालू वाटतं काहीतरी, तिथं काम करतायत. त्यानंतर दर्शन करून आम्ही बाहेर पडलो. इथं पाण्याचा तलाव आहे हा सगळा पाठीमागच्या बॅक साईडला, हे पूर्ण बघू शकताय. इथं अशोक स्तंभ पण आहे साईडला, त्या स्तंभाचं दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही पोहोचलो इथं चायना बघण्यासाठी. हे चायनाचं पूर्ण बनवलेलं आहे इथं. इथं प्रत्येक देशाचं वेगवेगळा स्तंभ बनवलेला आहे. म्हणजे हे बघा, इथं पण दुसरं आहे. खूप सुंदर आहे बघण्यासाठी. इथं आलंच पाहिजे. जर आलात तुम्ही कधी, हे सगळं एकाच ठिकाणी आहे, लुंबिनीमध्ये एकाच ठिकाणी सगळे बनवलेलं आहे. 2 ते 3 तास लागतात हे सगळं पूर्ण तुम्हाला बघण्यासाठी.